नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता ऋषी हा कमळीचं खूप भरभरून कौतुक करत असतो. खरं तर कमळीने परत एकदा ऋषीचं मन जिंकलेलं असतं. वेळोवेळी तिने आपल्या कामगिरीतून दाखवून दिलेलं असतं किती किती चांगली व्यक्ती आहे ते. कमळी आता शेतकऱ्यांना मदत करणार असते. जिथे अवकाळी पाऊस झाला आहे, पूरग्रस्त भागामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्यासाठी ती आपल्या पद्धतीने मेहनत घेत असते. हे बघून ऋषी खूप भारावून गेलेला असतो. तो म्हणत असतो, कमळी तू ही सगळी मेहनत घेते, पण आपल्या कॉलेजचे कितीतरी विद्यार्थी मदत करणार आहे हे तुला माहिती आहे का? तेवढ्यात कमळी म्हणते की सर, आम्ही कुणालाही फोर्स करणार नाहीये, ज्याला जेवढी मदत शक्य होईल तेवढी तो करू शकतो. आणि फक्त विद्यार्थीच नाही तर पूर्ण स्टाफ, कर्मचारी, शिक्षक आणि आपल्या कॉलेजचे मालक यांना सुद्धा मी आव्हान करणार आहे की आपल्या शेतकरी बांधवांना हवी तेवढी मदत करा, कारण आता आपले शेतकरी संकटात आहे. ज्यांच्यामुळे आपल्या तोंडामध्ये चार घास अन्नाचे जातात तो शेतकरी आता संकटात सापडलाय आणि म्हणूनच त्याला मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. वर्षभर शेतकरी शेतामध्ये धान्य पिकवतो, मेहनत घेतो, राब राब राबतो आणि त्याच्यामुळे आपण सुखाने इथे बसून पोटभर जेवण करतो. पण तोच शेतकरी जर आज अन्नासाठी तरसला असेल तर त्याला मदत करणं ही आपली जबाबदारी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनीच मदत करायला हवी आणि तसं मी सगळ्यांना आव्हान करणार आहे. पण या सगळ्यांमध्ये मी कुणाचंही नुकसान होऊ देणार नाही, ना कुठलं लेक्चर बुडणार आहे, ना कुणावरती मी पैशांचा भुर्दंड येऊ देणार आहे. त्याच्यामुळे याची काळजी तुम्ही घेऊच नका. आता ऋषी म्हणतो, कमळी खरंच मानावं तेवढं ना कमी आहे तुझ्यासाठी. खूप कौतुक वाटतं मला तुझं. अगं किती काय काय करतेस ना प्रत्येकासाठी तू, म्हणजे फक्त स्वतःचा आपल्या कॉलेजचाच विचार नाही करत, तर त्याच्या पलीकडे जाऊन सध्याची परिस्थिती काय आहे, आजूबाजूला काय होतंय, आपल्याकडून त्यांना काय मदत करता येईल, हे सगळं काही तू बघते आणि फक्त विचार करत नाही तर सोल्युशन सुद्धा तुझ्याकडे रेडी असतं आणि त्याच्यावरती तू कृतीसुद्धा करते. म्हणून मला तुझं खूप कौतुक वाटतं कमळी. आणि आता आपल्या बॅगेतून पैसे काढून तो कमळीच्या हातावरती ठेवतो आणि कमळीला म्हणतो की या चांगल्या कामाची सुरुवात ना माझ्यापासूनच व्हायला हवी, म्हणून माझ्याकडून ही मदत. आणि कमळीला आता खूपच उत्साह आलेला असतो, तिला चांगली प्रेरणा मिळालेली असते, कारण तिच्या ह्या विश्वासामध्ये बळ भरलेलं असतं ते म्हणजे ऋषीने. ऋषी प्रत्येक वेळेला कमळीच्या मागे उभा असतो आणि प्रत्येक वेळेला तिला प्रोत्साहन देत असतो. आता सुद्धा त्याने तेच केलेलं असतं. कमळीच्या कामाला सुरुवात होण्याआधीच तिला इतकं मोठं प्रोत्साहन दिलेलं असतं की तिला अशक्य असं काहीच वाटत नसतं आणि म्हणूनच कमळी ही परत एकदा जिंकण्याचा विश्वास घेऊन पुढे जात असते. आणि मित्रांनो, आता कमळीने चालवलेला हा उपक्रम उपक्रम जो आहे तो पूर्णत्वास कसा न्यायचा याचा ऋषी विचार करत असतो की जे काही मदत मिळेल, जे काही धान्य मिळेल, वस्तू मिळतील त्या पूरग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत कशा पोहोचवायच्या याची सगळी व्यवस्था आता ऋषी बघणार असतो. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.